नमस्कार. Dnyanjyot Academy नेहमीच प्रत्येक विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासासाठी काम करत असते. यामध्ये सर्वोत्तम शिक्षण, शिस्त, संस्कार, आरोग्य यावरती वर्षभर Dnyanjyot अकॅडमीमध्ये प्रत्येक विद्यार्थ्यावरती काम होत असतं आणि त्याचनुसार दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण तळजाई टेकडीवरती विद्यार्थ्यांचा ट्रेक घेऊन जात आहोत. बुधवार दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी ठीक 6 ते 10 या वेळामध्ये या ट्रेकमध्ये विद्यार्थ्यांना आपण पंचमहाभूतांची माहिती, आरोग्याविषयीची माहिती, व्यायामाचं महत्त्व याविषयी माहिती देणारच आहोत. परंतु यावर्षी एक अनोखा बदल या ट्रेकमध्ये आपण केलेला आहे. या वर्षी या ट्रेकमध्ये आपण स्वच्छता जागृती अभियान आयोजित केलेलं आहे. या स्वच्छता जागृती अभियानाच्या माध्यमातून आपण तळजाई टेकडीची स्वच्छता देखील करणार आहोत. या अभियानामध्ये सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक आपण सर्वजण सहभागी होऊयात आणि एक संदेश समाजापर्यंत पोहोचूयात. स्वच्छतेचा संदेश स्वतःपासून समाजापर्यंत पोहोचूयात. कारण जर आपण या निसर्गाची स्वच्छता राखली, या पंचमहाभूतांची स्वच्छता ठेवली तर निसर्ग आपल्याला नक्कीच स्वच्छ ठेवू शकतो, आपल्याला वातावरण स्वच्छ देऊ शकतो. हा उत्तम संदेश आपण Dnyanjyot अकॅडमीच्या माध्यमातून, आपल्या सर्वांच्या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचूयात. तर आपण सगळेजण या स्वच्छता जागृती अभियानामध्ये सहभागी व्हा आणि आम्हाला नक्कीच आनंद होईल तुम्ही सगळेजण या अभियानामध्ये सहभागी झाल्यामुळे. तर सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक या सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून सस्नेह निमंत्रण आहे. आपण सगळे येत आहेत, छान हा ट्रेक एन्जॉय करूयात. तुम्ही या, आम्ही तुमची वाट बघतोय. मनापासून धन्यवाद.
शाबासकीची रगत निघाल तरी बी हसल शाबासकीची. तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची?